नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Pandurang Bhutekar, Saipuja green house agro services, Chhatrapati Sambhajinagar. आम्ही तुम्हाला शेडनेट हाऊस पॉलिसी उभारणीचे कामं करून देत आहोत. आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये आम्ही 1000+ शेतकरी बांधवांना शेडनेट हाऊस उभारणीचा लाभ दिलेला आहे. आम्ही ऑनलाईनपासून ते तुमच्या अनुदान येईपर्यंत सर्व कामे करून देतो. तर महा DBT योजनेअंतर्गत जर तुम्हाला शेडनेट हाऊस उभारणी करायची असेल तर त्याची प्रोसेस सांगतो. पहिले तुम्हाला तलाट्याचा सातबारा घ्यायचा किंवा डिजिटल सातबाराही चालेल. एकूण जमीन दाखला म्हणजे आट, परत शेतकऱ्याचा आधार कार्ड आणि बँक पासबुक हे डॉक्युमेंट लागतात. आणि ज्या शेतकऱ्याच्या नावावर ऑनलाईन करायचं त्याचा OTP लागेल किंवा थंब असला तरी चालेल. ही झाली महा DBTची ऑनलाईन करण्याची पद्धत. ऑनलाईन झाल्याच्या नंतर तुमचं कृषी विभागाला ऑनलाईन नोंद होती व त्यानंतर तुमचं लक्की ड्रॉ यादीमध्ये तुमचं नाव येतं, नंतर तुम्हाला मंजुरी मिळते, त्यानंतर आपण काम चालू करू शकतो. व तसेच पोकरा योजना अजून सध्या बंद आहे. ज्यावेळेस पोकरा चालू होईल त्यावेळेस मी पोकराची माहिती तुम्हाला सांगेल. महा DBTची पूर्वसंमती मिळाल्यानंतर आमचे काम चालू होते. आम्ही मग तिथून पुढे तुम्हाला उभारणी करून देतो. नंतर स्ट्रक्चर उभारणी होती. स्ट्रक्चर उभारणी झाल्यास नेट फायनल होती. नेट झाल्याच्या नंतर ड्रीप इरिगेशन होतं. ड्रीप इरिगेशन झाल्याच्या नंतर AO तपासणी होती. मंडळ अधिकारी आपण कृषी विभागाचे कर्मचारी असतात, त्यांच्याकडून आपल्याला प्रथम मोका होतो. प्रथम मोका झाल्याच्या नंतर SDOचा मोका होतो. नंतर तुमची फाईल सबमिट होती व नंतर कृषी विभागाला सबसिडीसाठी अप्लाय होऊन जातो. अशा प्रकारे माहिती आहे मित्रांनो. अधिक माहितीसाठी आमचं यूट्यूब चॅनल आहे, फेसबुक आहे, इन्स्टा आहे, SaiPooja green house agro services या नावाने फॉलो आणि लाईक करा व अधिक माहितीसाठी आमचा संपर्क आहे 7776888102. नमस्कार.